नमस्कार, मी Ashish Jadhav, Lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सत्र न्यायालयामध्ये जाऊन नाशिकच्या तात्पुरता जामीनही मिळवलाय. एवढंच नाही तर नाशिक अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी त्यांना जी 2 वर्षांच्या कारावासाची शिक्षा ठोठावली होती त्या शिक्षेला तात्पुरती स्थगितीसुद्धा मिळवलेली आहे. त्यातनं असा निष्कर्ष काढला जातोय की आता त्यांची आमदारकी वाचली आणि आमदारकी वाचली म्हणून मंत्रिपदही वाचलं. त्याचबरोबर दुसरीकडे राज्याचे माजी कृषी मंत्री आणि सध्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे अजूनही त्यांच्या खात्याच्या कारभारापासून तसे दूर आहेत. म्हणजे खात्याअंतर्गत बैठका ज्या मंत्रालयामध्ये घ्यायच्या किंवा इतरत्र घ्यायच्या त्या सगळ्या बंद आहेत आणि तेही वेटिंग लिस्टवर आहेत, की वेटिंगवर आहेत इन पर्सन, की खरंच त्यांच्या राजीनाम्याबाबत मंत्रिमंडळात काही निर्णय होईल का? त्यांचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या बाबतीत लवकरच काही फैसला करतील का? किंवा त्यांना हेही सांगितलं जात नाही आहे की तुमचं मंत्रिपद शाबूत आहे. तेव्हा एकीकडं धनंजय मुंडे हे कोमात आहेत म्हणजेच राजकीयदृष्ट्या, आणि दुसरीकडं माणिकराव कोकाटे मात्र जोमात आहेत. माणिकराव कोकाटे यांच्याकडे नैतिकता दिसत नाही आहे, आत्मसन्मान दिसत नाही. हे दोन्ही शब्द या संदर्भातला प्रश्न आज या दोन्ही मंत्र्यांच्या अनुषंगानं शरद पवारांना विचारला गेला. तेव्हा ते म्हणाले, नैतिकता हा विषय सोडूनच द्या, तो सरकारच्या ठाईच दिसत नाही आहे. आणि राहिला प्रश्न या मंत्र्यांचा, ज्यांच्यावर आरोप झाले आहेत किंवा ते दोषी सापडले आहेत माणिकराव कोकाटेंसारखे, ते तर काय त्यांना आत्मसन्मान, मुंडे आणि कोकाटे दोघंही थोडा जरी आत्मसन्मान असेल तर ते त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देतील, असं अप्रत्यक्ष प्रत्यक्ष शरद पवार आज पत्रकार परिषदेमध्ये बोललेले आहेत. प्रश्न असा आहे की धनंजय मुंडे असू देत किंवा माणिकराव कोकाटे असू देत, यांना नीतिमत्ता आहे का, खरंच आत्मसन्मान आहे का? याही पलीकडं ते निर्ढावलेले का आहेत? का या दोघांना असं वाटतं की जनतेला काय काही सांगायची गरज नाही आहे किंवा हे जनतेला गृहीत धरतायत? याचं कारण त्यांचे नेते, त्यांचा सत्ताधारी पक्ष हाच जनतेला गृहीत धरतोय. तेव्हा आपण म्हणू तेच होणार आहे आणि आपले जे नेते आहेत त्यांना आपण जर का मंत्रिमंडळात हवे असू तर मग कोर्ट काय किंवा आणखी लोअर कोर्ट, आता पुढे अप्पर कोर्ट याची फारशी पर्वा करायची नाही, असं काहीसं धोरण हे माणिकराव कोकाटेंचं दिसतंय. लक्षात घ्या, माणिकराव कोकाटे यांना नाशिकच्या अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी एका खटल्यामध्ये जो फौजदारी खटला आहे 1997 पासूनचा, ज्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री कोट्यातली जी 2% 10% घरं असतात त्यातली 4 घरं नाशिकच्या पॉश एरियामधली, म्हणजेच कॅनडा कॉर्नरमधली लाटली, बोगस कागदपत्र देऊन, बोगस उत्पन्नाचा दाखला देऊन ती लाटली, त्यामध्ये ते दोषी आढळले. त्यांना 2 वर्षांच्या कारावासाची शिक्षा आणि 50,000चा दंड झालेला आहे. त्यानंतर आज ते अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांच्या निकालाच्या विरोधात नाशिक जिल्हा सत्र न्यायालयामध्ये गेले, म्हणजे त्यांचे वकील गेले आणि मग तिथे ऑन लेग म्हणजेच एक दिवस पूर्ण झालाय, आणखीन कदाचित उद्या किंवा पुढची तारीख मिळेल, तोपर्यंत आज नाशिक सत्र जिल्हा न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी असं सांगितलेलं आहे की जी स्थगिती द्यायचा प्रश्न आहे शिक्षेला, तर ती जोवर अपील सुरू आहे, म्हणजे खटला सुरू आहे हा, त्याचा अंतिम निकाल येतपर्यंत ती स्थगिती आहेच. पण जो जामिनाचा प्रश्न आहे, जो अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी निकालाच्या 2 तासातच जामीन दिला होता, तोही जामीन त्या निमित्तानं आता जोवर जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल येत नाही तोवर आहे. म्हणजे काय, तो जामीन तरी उद्या पुढे मागे हा कंटिन्युअस राहील, पण स्थगिती दिलेली नाही, ती तात्पुरती स्थगिती आहे. कधीपर्यंत? जोवर नाशिक जिल्हा सत्र न्यायालयामध्ये निकाल येत नाही, हा खटला सुरू आहे. कदाचित उद्या सुनावणी पुन्हा होईल आणि उद्या त्यांना पूर्ण स्थगिती शिक्षेला मिळू शकेलही, पण ती स्थगिती पुरेशी आहे का? आणि त्या दरम्यान राज्य विधिमंडळाचे विधानसभेचे अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर हे काही निर्णय घेऊ शकतात का, किंवा विधिमंडळाचे प्रधान सचिव किंवा सचिवालय माणिकराव कोकाटेंच्या आमदारकीच्या संदर्भात काही निर्णय घेऊ शकतं का? तर होय, निर्णय घेऊ शकतं. लिली थॉमस खटला जो 2013ला सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की जर का एखादा लोकप्रतिनिधी, त्याला लोअर असेल किंवा अप्पर कोर्ट असेल, यांनी 2 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षांची शिक्षा सुनावली तर त्या क्षणापासूनच त्याची खासदारकी किंवा आमदारकी जाते. आणि हाच निकष महाराष्ट्रामध्ये 2023ला काँग्रेसचे तत्कालीन आमदार माजी मंत्री सुनील केदार यांच्या बाबतीत लावला. नागपूर जिल्हा बँकेच्या घोटाळ्यामध्ये त्यांना आरोपी दोषी केलं आणि 5 वर्षांची शिक्षा झाल्या झाल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी राज्याच्या विधिमंडळ सचिवालयानं एक नोटीस काढली आणि त्यांची आमदारकी रद्द केली. तसंच राहुल गांधी यांच्या विरोधात त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं म्हणून सुरत जिल्हा सत्र न्यायालयानं 2 वर्ष अधिक शिक्षा केली आणि जशी शिक्षा केली तशी दुसऱ्या दिवशी गेल्या वर्षी त्यांची खासदारकी लोकसभा सचिवांनी रद्द केली, तशी नोटीस काढली. नंतर मग सुप्रीम कोर्टाच्या भूषण गवई यांच्या खंडपीठानं जसं सुरत सत्र न्यायालयानं त्यांना जामीन दिलेला आहे आणि म्हटल्यावरती त्यांची जी शिक्षा आहे तिला स्थगिती आली आहे हे दाखवून तो खटला रद्दबादल केला आणि सांगितलं की नाही, त्यांची खासदारकी पुन्हा बहाल करा. म्हणजे रद्दबादल कोणता केला, तो खासदारकी रद्द करण्याचा लोकसभा सचिवांचा निर्णय होता तो रद्द केला आणि खासदारकी पुन्हा राहुल गांधींना बहाल केली. त्यानंतर ती लोकसभा संपली, नवी लोकसभा निवडणूक गेल्या वर्षी 2024ची झाली, त्यात राहुल गांधी पुन्हा निवडून आले आणि आता देशाचे विरोधी पक्ष नेते आहे. पण या दोन प्रकरणांमध्ये जी तत्परता, घाई आमदारकी आणि खासदारकी रद्द करण्याची दाखवली गेली आणि जेव्हा महाराष्ट्रातली जी आमदारकी रद्द झाली होती सुनील केदार यांची, तेव्हा निर्णय प्रक्रियेमध्ये विधानसभेचे अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर सुद्धा होते आणि राहुल नार्वेकर आणि विधिमंडळ सचिवालयानं फारच तत्परता दाखवली. घाईघाईत आमदारकी ही रद्द केली गेली सुनील केदार यांची. पण आत्ता मात्र 4 दिवस झाले विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर प्रसारमाध्यमांना सांगतात की त्यांच्याकडं अजूनही निकालाची सर्टिफाईड कॉपी, प्रमाणित प्रत ही आलेली नाही की नेमका निकाल कशासाठी आहे, कोणत्या संदर्भात आहे, का लावला गेला आहे, कशी शिक्षा झाली, किती झाली. लक्षात घ्या, वास्तविक पाहता निकालाची प्रत ही 22 फेब्रुवारीलाच ऑनलाईनवर अपलोड करण्यात आली आहे, वेबसाईटवरती ती दिसते आहे. राहुल नार्वेकर यांनी एवढीच तसदी घ्यायची होती की त्यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये जे प्रिंटर आहे त्याला इंटरनेट जोडून वेबसाईटवरती जाऊन माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भातला जो नाशिक अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांचा निकाल आहे तो डाउनलोड करून घ्यायला पाहिजे होता. म्हणजे अशी प्रत त्यांच्या हातात आली असती आणि त्यांना निर्णय घेता आला असता. थोडक्यात राहुल नार्वेकर अजूनही सांगतायत, आजही ते बोलले प्रसारमाध्यमांसमोर की त्यांच्यापर्यंत सर्टिफाईड कॉपी आलेली नाही. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे, महायुती सरकार माणिकराव कोकाटेंवर मेहरबान आहे आणि ही बाब माणिकराव कोकाटेंना माहीत झाली आहे आणि म्हणून मग त्यांना अवधी दिला जातोय. आज ते नाशिक सत्र न्यायालयामध्ये गेले, तिथं तात्पुरती स्थगिती जोवर अपील आहे तोवर त्यांना मिळालेली आहे. आता ते सांगायला मोकळे की माझी आमदारकी वाचली, माझी आमदारकी वाचली, पण प्रत्यक्षात महायुती सरकार, सत्ताधारी पक्ष, विधानसभा अध्यक्ष, विधिमंडळ सचिवालय माणिकराव कोकाटेंवर मेहरबान आहे. त्यांचं काही वाकडं होऊ शकलं नाही. त्यांची आमदारकी ही रद्द व्हायला हवी होती नियमानुसार. तो सुप्रीम कोर्टाचा निवाडा आहे, लिली थॉमस खटल्याचा निवाडा 2013चा, त्यानुसार तात्काळ निकाल लागल्या लागल्या माणिकराव कोकाटेंची आमदारकी रद्द व्हायला पाहिजे होती, पण ती होत नाही म्हटल्यावर ते निर्ढावलेले आहेत, बिनधास्त आहेत, निर्धास्त आहेत. आता ते उद्या जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल जो काही येईल त्याच्या विरोधात मुंबई हायकोर्टातही जातील आणि पुन्हा ते कोर्टात गेलेले आहेत, हायकोर्टात गेलेले आहेत, त्यांच्या बाजूनं तात्पुरती स्थगिती आलेली आहे म्हटल्यावर आता त्यांचं मंत्रिपदही कायम आणि आमदारकीही पण कायम घ्यायची नाही असं काही सरकारमध्ये झालं असेल त्याची कल्पना ही कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना आली की काय? आणि म्हणून मग आज माणिकराव कोकाटेंनी कृषी खात्याअंतर्गत एक कार्यक्रम जो झालेला आहे त्यामध्ये एक वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य असं आहे की त्यांनी त्यांच्या पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक न करता, सॉरी, त्यांच्या पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं कौतुक न करता माणिकराव कोकाटेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं. किंबहुना हेही सांगितलं की सगळं काही सरकार म्हणून मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे, तेच आमचे PA OSD ठरवतात. त्यांनीच आम्हाला सांगितलं की कामात कसूर कराल तर तुम्ही गेलात तरी बेहत्तर, तुम्हाला मी जायलाही सांगेल, असं वगैरे करत त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्याच हे लक्षात आणून दिलं की तुम्ही माझ्यावर मेहरबान आहात तेव्हा मला कसली चिंता, मी माझ्या खात्याचं काम करतो, असं म्हणत त्यांनी आज अजित पवारांना आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक प्रकारचा घरचा आहेर दिलेला आहे की या मंत्रिमंडळामध्ये मी तुमच्यामुळे नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमुळे आहे. म्हणजे माझी आमदारकीसुद्धा तेच वाचवतायत, त्यांचेच पक्षाचे आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तर मला वाचवलेलंच आहे. 4 दिवसात ते कधीही माझी आमदारकी घेऊ शकले असते, पण त्यांनी ती घेतली नाही आणि विधिमंडळ सचिवालयाच्या प्रधान सचिवांनाही नोटीस काढू दिली नाही. हेच एक प्रकारे आज त्यांनी वक्तव्य करून अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बघा.
या राज्यामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने खूप असे अतिशय उत्कृष्ट असं काम झालं आणि थम्पिंग मेजॉरिटीने या ठिकाणी आम्ही निवडून आलो. निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला, आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. आमचे PS आणि OSD सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला. आमच्या पण हातात काय राहिलं नाही.
त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल, पण आपणही नीट काम करा. म्हणजे सांगड जर आपली या ठिकाणी चांगली बसली सरकारची तर निश्चितपणे समाजामध्ये एक प्रकारचं स्थैर्य निर्माण होईल, शाश्वती निर्माण होईल आणि त्यातून आपल्याला विकासाकडे पुढे जाता येईल. आणि मार्केट कमिटीला मी छोटं साधं समजत नाही. आमचा देवदास पिंगळे मार्केट कमिटीमुळे खासदार झाला, मार्केट कमिटीमुळे आमदार झाला, दुसरं कुठलंही पद माहीत नाही. त्यामुळे मी जिल्हा परिषदेमुळे झालो. त्यामुळे जिल्हा परिषदा, मार्केट कमिट्या, स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, हे नगरपालिकेमुळे आमदार झाले. त्यामुळे खाली आमचे काका मात्र मार्केट कमिटीमुळे आमदार झाले. त्यामुळे हे काय साधं समजण्याचं कारण नाही. उद्याचं भविष्य, उद्याचे सरकार निर्माण करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने खूप असे अतिशय उत्कृष्ट असं काम झालं आणि थम्पिंग मेजॉरिटीने या ठिकाणी आम्ही निवडून आलो. निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला, आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. आमचे PS आणि OSD सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला. आमच्या पण हातात काय राहिलं नाही. त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल, पण आपणही नीट काम करा. म्हणजे सांगड जर आपली या ठिकाणी चांगली बसली सरकारची तर निश्चितपणे समाजा.
माणिकराव कोकाटे जे राज्याचे कृषी मंत्री आहेत त्यांना इतकं बोलण्याचा नैतिक अधिकार आहे का की जेव्हा त्यांची आमदारकी ही धोक्यात आहे, त्यांची आमदारकी वाचवण्याची मेहरबानी ही सत्ताधारी पक्ष महायुतीनं दाखवलेली आहे हे त्यांना माहिती आहे, म्हणून ते इतकं बोलतायत. वास्तविक पाहता नैतिकता जर का असती तर आत्तापर्यंत माणिकराव कोकाटेंनी त्यांच्या मंत्रिपदाचाच नाही तर आमदारकीचाही राजीनामा दिला असता. जे प्रकरण आहे ते प्रचंड गंभीर आहे. मुख्यमंत्री कोट्यातली जी घरं आहेत ती समाजातल्या गरजू लोकांना, जे विविध क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना खरंच घर द्यायचं आहे मुख्यमंत्री कोट्यातून आणि अशा लोकांना ते दिलं जातं. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी बोगस कागदपत्र, बोगस उत्पन्नाचा दाखला देऊन नाशिकमध्ये 4 फ्लॅट्स लाटले आणि त्याबद्दल त्यांना दोषी धरून आणि साधारणतः 23-24 वर्ष खटला चालला, या तपास झाला. पोलीस अधिकारी जो तपास अधिकारी आहे त्यांना यांना दोषी धरलं, चार्जशीट झाली, खटला उभा झाला आणि मग ते दोषी झाले. एवढं सगळं झालं असताना माणिकराव कोकाटे असा आविर्भाव आणतायत की जणू काही झालंच नाही आहे. पण इतकं सहज सोपं आहे का? जरी आमदारकी वाचली की उद्या जर का नाशिक सत्र न्यायालयानं माणिकराव कोकाटेंच्या बाजूनं निर्णय दिला, स्थगिती दिली, नाशिक अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांच्या निर्णयाला. आणि जर का नाही स्थगिती दिली तर माणिकराव कोकाटे उद्या हायकोर्टामध्ये जातील आणि हायकोर्टात प्रकरण सुरू आहे. बरं, आमदारकी वाचवली जाईल, पण मंत्रीपद, ते मंत्रीपद तर नक्कीच धोक्यात आहे, कारण विरोधी पक्ष याचं भांडवल नक्कीच करणार की आमदारकी बरोबर मंत्रीपद का वाचवलं जात आहे. दुसरी गोष्ट, माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी खातं आहे. त्याच कृषी खात्यामध्ये मागच्या महायुती सरकारमध्ये अनेक घोटाळे झाले जे एक एक करून पुढे आलेले आहेत. DBT घोटाळा, त्या संदर्भात 2 याचिका मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठामध्ये दाखल आहेत. त्यात एकात राज्य सरकारची नाचक्की झाली आहे. 3 आठवड्यांची, पुन्हा 3 आठवड्यांची नोटीस राज्य सरकारला हायकोर्टानं पाठवली आहे. त्याचबरोबर इतर काही प्रकरणं आलेली आहेत. विरोधक आणि एकूणच समाजातून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते. मस्साजोगचं जे प्रकरण आहे, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, हे खंडणीच्या गुन्ह्यातून खून झाल्या असं प्रकरण आहे. आणि खंडणीचे धागे दोधळे म्हणजे आवादा कंपनीला जी खंडणी मागितली त्यातूनच संतोष देशमुख यांचा खून झाला. त्या खंडणीचे धागे दोरे हे धनंजय मुंडेंच्या परळीच्या बंगल्यापर्यंत जात आहेत. एवढंच नाही तर त्यांना जो शासकीय बंगला मिळाला आहे मंत्री म्हणून, सातपुडा बंगला मुंबईतला, तिथपर्यंत जात आहेत. अशा वेळी आर्थिक हितसंबंध जे आहेत, वाल्मिक कराड जो खुनातलाही आणि खंडणीच्या प्रकरणातलाही आरोपी आहे, त्याच्याशी जोडतायत. त्याच्याशी म्हणजेच वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे आर्थिक हितसंबंध जमिनीच्या व्यवहारातही दिसत आहेत. 88 एकर 34 गुंठे जमिनीवरती संयुक्त मालकी ही वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची आहे. वास्तविक पाहता जो मकोका ॲक्ट आहे, मोक्का आपण म्हणतो, तो जर का एखाद्या आरोपीवर लागला तर त्या आरोपीची मालमत्ता स्वतःची सुद्धा आणि भागीदारी आणि सहभागीदारीतली सुद्धा मालमत्ता ही जप्त करण्याचा अधिकार हा राज्याच्या गृह खात्याला आहे. मग जर का असं असेल तर वाल्मिक कराडमुळं धनंजय मुंडेंचीही काही प्रमाणात मालमत्ता ही जप्त होऊ शकते, खास करून ती 88 एकर जमीन, त्याचबरोबर व्यंकटेश्वरा ही कंपनी, तसंच जगमित्र शुगर्स ही कंपनी. मग असं असताना, इतकं सरळ स्पष्ट असताना का धनंजय मुंडेंचा राजीनामा हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेत नाहीयेत? का चेंडू ते अजित पवारांच्या कोर्टात टोलवतायत? का अजित पवार स्वतःच्या कोर्टातला चेंडू हा धनंजय मुंडे यांच्याकडेच देतात की त्यांनी आता निर्णय घ्यावा, नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यावा किंवा देऊ नये? आज शरद पवारही म्हणाले नैतिकतेचं तर काही बोलूच नका, आत्मसन्मान असेल या मंत्री महोदयांना तर ते लगेच राजीनामा देतील. तेव्हा विरोधी पक्षही आता असा झालेला आहे की सरकारला जर का असं सुरू ठेवायचं असेल तर आमचं काही नाही. मला एका पत्रकारांनी, ज्येष्ठ पत्रकारांनी साधारणतः 1-1.5 महिन्याआधी एक बाब सांगितली होती की पहिल्यांदाच जेव्हा धनंजय मुंडेंचं प्रकरण आलं तेव्हा काही पत्रकारांनी शरद पवारांना विचारलं होतं की तुम्ही धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी मंत्रिपदाची थेट का करत नाही? तेव्हा शरद पवार असं म्हणाले होते, जर का सरकारला त्यांचा राजीनामा घ्यायचा नसेल तर शहाण्यानं त्यांना सांगू नये. याचा अर्थ काय, जोवर धनंजय मुंडे आणि आता माणिकराव कोकाटे यांचे राजीनामे सरकार घेणार नाही तोवर सरकारची प्रतिमा ही जनमानसात मलिन होत राहील आणि त्याला आम्ही विरोधी पक्ष म्हणून काही करू शकत नाही. सरकारलाच जर का गोत्यात जायचं असेल, जास्तीत जास्त बुडत्याचा पाय खोलात न्यायचा असेल तर त्यांनी तो खुशाल न्यावा. त्यांना जर का काही कळत नसेल तर विरोधी पक्षानं सांगणं उचित होणार नाही. म्हणजे शरद पवारांनी हे सांगितलं की राजीनामा घेतला तर सरकार कामाला लागेल, राजीनामा झाला नाही तर सरकार अडकेल आणि तसंच होतंय. आता 2 महिन्याहून अधिक काळ झालेला आहे धनंजय मुंडेंच्या प्रकरणावरनं. राज्य सरकार काय करतंय हे जनतेला कळत नाही आणि जनतेला राज्य सरकारला हे दाखवायची संधी मिळत नाही आहे की आम्ही तुमच्यासाठी काम करतोय. कारण ही जी काही प्रकरणं आलेली आहेत, बीडचं, परभणीचं आणि आता माणिकराव कोकाटेंचं, सरकार आपली प्रतिमा सुधारण्याकडं सुद्धा वेळ देऊ शकत नाही, इतकं गर्तेत अडकलेलं आहे. पुन्हा 3 मार्चपासून राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे मुंबईमध्ये. साधारणतः महिनाभर हे अधिवेशन सुरू राहणार आहे. या अधिवेशन काळामध्ये धनंजय मुंडे असतील, अन्न व नागरी पुरवठा मंत्री किंवा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील, यांच्या राजीनाम्याच्या मागण्या होतील आणि त्यांनी एकूणच सरकारविषयीचं मोहळ हे जास्त गडद होणार आहे. तेव्हा अनेक जाणकारांचं असं म्हणणं आहे की भलेही पुढचे 4-5 दिवस या दोघांचेही राजीनामे होणार नाहीत, पण अधिवेशनामध्ये या दोघांचे राजीनामे सरकारला घ्यावे लागतील. त्याशिवाय जनतेपर्यंत आपण निर्णय घेऊन जातो हे सरकार बिंबवू शकत नाही. तेव्हा कोणी असं समजू नये की मंत्रिपदावरची जी टांगती तलवार आहे माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडे यांच्यावरची, ती दूर झालेली आहे. उलट जशी अधिवेशनाची वेळ जवळजवळ येईल तसं या दोघांची धाकधूक ही वाढत राहील. ही आहे आतली बातमी. धन्यवाद.